नमस्कार, kathabook marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. पुत्रदा एकादशी, नव्या वर्षाची पहिली एकादशी खास आहे. हे उपाय करा, मिळेल मातृत्वाचं सुख. एकादशी व्रताचे सनातन धर्मात विशेष महत्त्व आहे. वर्षभरात एकूण 24 एकादशी असतात. असं मानलं जातं की एकादशीला भगवान विष्णूची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होतात आणि मनुष्याला पुण्य प्राप्त होते. पण नवीन वर्ष 2025ची पहिली एकादशी खूप खास आहे. पौष महिन्यातील शुक्ल पक्षातील या एकादशीला पुत्रदा एकादशी म्हणतात. ही एकादशी पुत्रप्राप्तीसाठी फलदायी मानली जाते. या व्रताची पूजा पद्धत आणि तिथी महत्त्व जाणून घेऊ. नवीन वर्ष 2025ची पहिली एकादशी 10 जानेवारी रोजी येईल. पौष महिन्याच्या शुक्ल पक्षातील या एकादशीला पुत्रदा एकादशी म्हणतात. पुत्रदा एकादशीचं व्रत करून भगवान विष्णू व तुळशीची पूजा करावी. एकदा पुत्रदा एकादशीच्या दिवशी पुत्रप्राप्ती किंवा संततीची इच्छा असलेल्या जोडप्यांनी विशेष उपाय केल्यास त्यांच्या मनोकामना नक्कीच पूर्ण होतात. मूल होण्यात अडचण असल्यास पुत्रदा एकादशीचं व्रत करावं. या एकादशीला वैकुंठ एकादशी असंही म्हणतात. पुत्रदा एकादशीच्या दिवशी उपवास ठेवा आणि भगवान श्रीकृष्णाच्या बालस्वरूपाला म्हणजेच लाडू गोपाळाला पंचामृताने स्नान घाला. पंचोपचार पद्धतीने पूजा करा. तसंच लाडू गोपाळांना त्यांच्या आवडीचे जेवण अर्पण करा. यानंतर संत गोपाल मंत्राचा जप करा. असं केल्याने भगवान श्रीकृष्ण प्रसन्न होतील आणि मनोकामना नक्कीच पूर्ण होतील. कृष्णाने एकादशीचं महात्म्य युधिष्ठिराला सांगितलं. हे धर्मराज, पौष शुक्ल एकादशीचं नाव पुत्रदा एकादशी आहे. या व्रतासारखं पुण्यपूर्ण व्रत संपूर्ण जगात दुसरं नाही. हे व्रत केल्याने माणूस लक्ष्मीवान, विद्वान आणि तपस्वी बनतो. आता मी या एकादशीच्या उत्पत्तीची कथा सांगतो. श्रीकृष्ण म्हणाले, हे राजन, पौष शुक्ल एकादशीला पुत्रदा एकादशी असं म्हटलं जातं. या दिनी विष्णूसह लक्ष्मीची पूजा केली जाते. या संपूर्ण संसारात पुत्रदा एकादशीच्या व्रताशिवाय श्रेष्ठ असं व्रत नाही. या दिवशी व्रत केल्याने मनुष्याला पुण्य लाभतं, तसंच तो विद्वान आणि धनवान होतो. हे व्रत का केलं जातं हे जाणून घेऊ.
भद्रावती नावाच्या नगरीत सुकेतुमान नामक राजा राज्य करत होता. त्याला संतान प्राप्ती नव्हती. त्याच्या पत्नीचे नाव शैव्या असं होतं. तिला संतान नसल्यामुळे ती नेहमी दुःखी असायची. राजाकडे अफाट संपत्ती होती. धन, हत्ती, घोडे, धान्य सगळं होतं, परंतु राजाला कुठल्याच गोष्टीत समाधान प्राप्त होत नव्हतं. मी गेल्यानंतर माझ्या राज्याचा सांभाळ कोण करेल, माझे पिंडदान कोण करेल, या विचारात राजा नेहमी असायचा. मुलगा नसल्यामुळे आपण आपल्या पूर्वजांचे आणि देवाचे ऋण कसं फेडायचं याचा विचार करायचा. आपल्याला संतान व्हायला हवी असं राजाला नेहमी वाटायचं. या विचारात राजा नेहमीच असायचा. राजाने या विचारापोटी आत्मदहन करण्याचा निश्चय केला, परंतु आत्महत्या करणं हे पाप असल्यामुळे त्याने त्याचा विचार मागे घेतला. एके दिवशी राजा घोड्यावर बसून जंगलात निघून गेला व तेथील झाडा फुलांना न्याहाळू लागला. जंगलात त्यावेळी मोर, वाघ, सिंह, माकड, साप आदी मुक्त संचार करत होते. हत्ती त्याच्या पिल्लासह फिरत होता. राजाला जंगलात येऊन बराच कालावधी होऊन देखील घरी परत जाण्याचं नाव घेत नव्हता. जंगलातील दृश्य पाहून तो विचार करत होता, मी आजपर्यंत यज्ञ केले, ब्राह्मण देवताला भोजन करून तृप्त केले, तरीही माझ्या वाट्याला दुःखच का आलं असावं? विचारात मग्न असलेल्या राजाला पाण्याची तहान लागली. राजा इकडे तिकडे पाण्याचा शोध घेऊ लागला. थोड्याच अंतरावर राजाला एक सरोवर दिसले. त्या सरोवरात सुंदर कमळ उमलले होते. हंस व मगर विहार करत होते. सरोवराच्या चहूबाजूंनी ऋषींचा आश्रम होता. त्याचवेळी राजाचा उजवा डोळा फडफडायला लागला. राजाला शुभ शकून प्राप्त होणार असल्याची जाणीव झाल्याने तो घोड्यावरून उतरून ऋषीमुनींना नतमस्तक होऊन त्यांच्यासमोर विराजमान झाला. ज्या व्यक्तीने पुत्रमुख पाहिले आहे तो धन्य आहे. अशा व्यक्तीला पृथ्वीलोकात यश व परलोकात शांती लाभत असते. पूर्वजन्माच्या पुण्याईने व्यक्तीला पुत्रधनप्राप्ती होत असते. राजाला पाहताच ऋषी म्हणाले, हे राजन, आम्ही आपल्यावर अत्यंत प्रसन्न झालो आहे. आपल्या मनात येईल ती इच्छा तुम्ही मागा. हे ऐकताच राजाने त्यांना विचारले, महाराज, आपण कोण आहात? इथे येण्यामागचा तुमचा उद्देश काय? ऋषीमुनींनी सांगितलं, हे राजन, आज संतान देणारी पुत्रदा एकादशी आहे. आम्ही विश्वदेव असून या सरोवरात स्नान करण्यासाठी आलो आहे.
ऋषींचे शब्द ऐकून राजा म्हणाला, ऋषी देवता, मला संतान नाही, माझ्यावर कृपा करा, मला पुत्रप्राप्तीचं वरदान द्या. ऋषीमुनी म्हणाले, हे राजन, आज पुत्रदा एकादशी आहे. हे व्रत आपण अवश्य करावं. भगवंताच्या कृपेने आपल्याला लवकरच संतान सुख मिळेल. ऋषीमुनींचे वाक्य ऐकून राजाने त्या दिवशी एकादशीचं व्रत केलं व द्वादशीला या व्रताचं उद्यापन केलं. ऋषीमुनींना दंडवत करून राजा महालात परतला. काही दिवसातच राणीला दिवस गेले. 9 महिन्यानंतर राजाच्या घरी मुलाने जन्म घेतला. कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.